नमस्कार, मी अश्विनी महेश पाटील, पाटील किचनमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कोत्याचे सोडे म्हणजेच जे कोलंबीचे सोडे असतात, म्हणजे कोलंबीमध्ये दोन तीन प्रकार असतात, तर जे कोत्याचे आम्ही त्याला कोत्याचे सोडे असं म्हणतो, म्हणजे ते ऑलरेडी सोडे काढलेले असतात मच्छीवाल्यांकडे आणि त्या सोड्याची भाजी केली की त्या भाजीमध्ये ते सोडे वितळून जातात, म्हणजे त्याचं पाणी होतं. तर बरेच लोक त्या भाजी बनवत नाही, तर मी आज त्याची भाजी कशी बनवायची ते दाखवणार आहे. आता हे सर्व सोडे आहेत ना, मी हे स्वच्छ धुवून घेतले आहेत. आता आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. जे मी भाजीसाठी साहित्य घेतले ते तुम्हाला मी दाखवते. मी चिंच घेतली आहे थोडीशी आणि ती पाण्यात भिजत घातली आहे, कारण त्याचा कोळ खूप छान निघतो त्यामुळे. आणि दोन कांदे घेतलेले आहेत, त्यानंतर दोन टॅमॅटो घेतलेले आहेत. एक आपण वाटणामध्ये टॅमॅटो वापरणार आहेत आणि दुसरं एक आपण भाजीमध्ये टाकणार आहेत. आणि हे सोडे घेतलेले आहेत, एकदम सॉफ्ट असतात हे सोडे. जवळजवळ मी हे एक वाटी पूर्ण सोडे घेतलेले आहेत. त्यानंतर कांद्याचं पात घेतलेलं आहे. हे कांद्याचं पात आहे ना, आपण आता बारीक असं कापून घेणार आहेत. त्यानंतर वाटणासाठी घेतलं आहे मी चार लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, एक छोटा आल्याचा तुकडा घेतलेला आहे, एक मिरची घेतली आहे आणि कोथिंबीर थोडी जास्त घेतली आहे आणि एक टॅमॅटो. आता हे जे वाटण आहेत ना, आपण पूर्ण मिक्सरमध्ये एकदम बारीक असं बनवून घेणार आहेत. मी आता भाजी आहे ना ही सर्व कापून घेतलेली आहेत. हा टॅमॅटो घेतला होता जो आपण कच्चा घेतला होता तो बारीक असा उभा कापून घेतलेला आहे. पिकलेला जो टॅमॅटो होता तो आपण वाटणासाठी वापरलेला आहे आणि त्या गावठी टॅमॅटो मार्केटमध्ये येतात आणि ह्या भाजीमध्ये कच्चा टॅमॅटो खूप छान लागतो. त्यानंतर दोन कांदे एकदम उभे असे बारीक असे पातळ कापून घेतलेले आहेत. ही सर्वात महत्त्वाची टीप आहे. त्यानंतर हिरवं वाटणसुद्धा रेडी केलेलं आहे आणि कांद्याचे एक मोठी जुडी घेतली होती ती बारीक अशी कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि त्यानंतर पाण्यामध्ये आपण कांद्याची पातळी भिजत घातलेली आहे. बाकी सर्व साहित्य आपलं घरगुती मसाले लागणार आहेत. तर चला आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. एका पातेल्यामध्ये मी एक मोठा पळी तेल घातलेलं आहे. ह्यामध्ये मी अर्धा चमचा हिंग पावडर घालते. त्यानंतर उभा जो आपण कांदा कापला तो घालायचा आहे. मिक्स करून घेऊया. एक दोन मिनटं कांदा आपण शिजवून घेऊया. कांदा थोडासा शिजत आल्यानंतर ह्यामध्ये घालायचे टॅमॅटो, ते सुद्धा आपल्याला परतवून घ्यायचं आहे. आणि पुन्हा आपण थोडं झाकण ठेवून कांदा आणि टॅमॅटो शिजवून घ्यायचं आहे. झाकण खोलून बघूया. आणि कांदा आणि टॅमॅटो आहे आपल्याला जास्त शिजवायचं नाहीये. आता हे थोडं शिजवून घेतल्यानंतर ह्यामध्ये घालायचं आपल्याला हिरवं वाटण. हिरवं वाटण घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घेऊया आणि मीडियम गॅस ठेवून आपण हे थोडंसं वाटण आहे टाकल्यानंतर पुन्हा शिजवून घेऊया. ही भाजी आहे ना झटकेपट होते, जास्त काही वेळ लागत नाही. आणि पुन्हा हे वाटण आपण शिजवून घेतलेलं आहे. आता चमचा फिरवून बघूया.
आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे मसाले, जे आपण घरगुती मसाले आहेत ते आपण घालणार आहे. पाव चमचा हळद घातली आहे. त्यानंतर वाडवळ पद्धतीने घरगुती मसाला दोन चमचे घातलेला आहे. मसाले घातल्यानंतर आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि एक दोन मिनिटं पुन्हा आपल्याला ही भाजी आहे ही शिजवून घ्यायची. झाकण खोलून बघूया आणि मस्त असा मसाला रेडी झाले आणि या मसाल्याला तेल सुद्धा खूप छान सुटलेलं आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे कांद्याची पातं. आता मी जेवढी ही कांद्याची पातं घेतली होती ती सर्व घालते आणि आपण ह्यातलं ना पाणी आता काढून घेतलेलं आहे. आता ही कांद्याची पातं घातल्यानंतर आपण हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला व्यवस्थित ह्या कांद्याच्या पाताला लागला पाहिजे. ह्यामध्ये आता आपण पाण्याचा वापर बिलकुल करणार नाहीये. आता ह्या कांद्याच्या पाताला ना बरंच पाणी सुटतं, तर आता ही वाफेवरच आपण भाजी आहे ही आपण शिजवून घेऊया. दोन ते तीन मिनिटांसाठी मी झाकण लावून ही भाजी शिजवून घेते. आता भाजी शिजेपर्यंत आपण हा चिंचेचा कोळ आहे हा काढून घेऊया. हा चिंचेचा कोळ आहे ना हा पूर्ण आपण चिंच घातली होती ती मिक्स करून ह्याचा रस काढून घेणार आहेत आणि तो रस आहे तो आपण गाळून घेणार आहेत अशा पद्धतीने. जसं तुम्हाला आंबट तिखट जसं भाजीला पाहिजे त्याप्रमाणे तुम्ही मसाला किंवा चिंच वापरू शकता. तर ह्याच्यामध्ये मी थोडंसं चिंच घेतली होती आणि त्यानंतर हा कोळ आहे हा जाडसर असा आपण काढून घेतलेला आहे. हा चिंचेचा कोळ आहे ना हा काढून रेडी झाला आहे. आता ह्यामध्ये मी एक छोटा चमचा तांदळाचं पीठ घेतलं आहे ते घालणार आहे. अगदी थोडंसं आपल्याला घ्यायचं आहे एवढं, जवळजवळ हा एक छोटा चमचा आहे हे मी ह्यामध्ये घालते आणि सर्व मिक्स करून घेते. तांदळाच्या पिठामुळे ना भाजीला चवसुद्धा खूप छान येते आणि कांदा एकदम शिजतो त्यामुळे ज्याचं पाणी सुटतं, त्यामुळे ह्याची ग्रेव्ही आहे म्हणजे आपण तांदळाचं पीठ टाकल्यानंतर भाजीची ग्रेव्ही खूप सुंदर तयार होते, म्हणजे जाडसर असा रसा तयार होतो. ह्यासाठी मी खास तांदळाचं पीठ घातलेलं आहे आणि सर्व आपण मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण भाजी शिजली आहे का बघूया. अधूनमधून मी चमचा फिरवलेला आहे जेणेकरून ही भाजी करपू नये म्हणून. मस्त आपलं भाजी रेडी झाली आहे आणि कांदा देखील खूप छान शिजलेला आहे. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचे कोलंबीचे आपण सोडे घेतले होते ते घालायचे आहेत. हे सोडे आहेत ना आपल्याला शेवटला घालायचे आहेत, कारण ह्या सोड्याचा पाणी तयार होतो म्हणजे लगेच हे शिजून होतात. आणि ह्यामध्ये आपण घालायचे चवीनुसार मीठ आणि आपण मिक्स करून घेऊया. मिक्स केल्यानंतर ह्यामध्ये आपण जो चिंचेचा कोळ घेतला होता तो घालायचा आहे आणि तो पुन्हा ना आपण जे पीठ घाल घातलं होतं ना ते ढवळून घ्यायचं आहे जेणेकरून हे तळाला बसू नये अशा पद्धतीने. आणि ह्या चिंचेचा कोळ आहे आपण हा सर्व घालायचे. त्यानंतर हिरवं वाटण केलं होतं आपण मिक्सरमध्ये, त्याचं सुद्धा पाणी आहे ते सुद्धा घालूया आणि हे सर्व आपण मिक्स करून घेऊया.
सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता आपण झाकण ठेवून एक दोन ते तीन मिनिटांसाठी फक्त उकळा घ्यायचा आहे भाजीला. ह्या भाजीला आपल्याला जास्त उकळा घ्यायचा नाही आहे, एक छोटासा आपल्याला भाजीला उकळा घ्यायचा आहे. आता आपण झाकण खोलून बघूया, कारण जर का आपण जास्त भाजी शिजवली तर हे सोडे आहेत हे पूर्ण भाजीमध्ये फुटून निघतात, कारण हे सोडे असतात ना खूप सॉफ्ट असतात. हे आता भाजी पुन्हा आपण एकदा मिक्स करून घेऊया आणि त्यानंतर आपण गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपण हे झाकण ठेवून ही भाजी आहे ना ही वाफेवर मस्त शिजते आणि सोडे देखील खूप छान शिजतात, त्याच्यामुळे जास्त काही आपल्याला ह्या भाजीला उकळा घ्यायची गरज लागत नाही. आता पूर्ण भाजी थंड झाल्यानंतर आपण भेटूया. पूर्ण भाजी थंड झाली आहे. आता आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया आणि खूप मस्त अशी आपली भाजी रेडी झाली आहे. आणि सोडे देखील बघा न फुटता ही भाजी एकदम मस्त झालेली आहे. ही भाजी आहे ना तुम्ही भातासोबत सुद्धा किंवा भाकरीसोबत सुद्धा खाऊ शकता, एक नंबर याची टेस्ट लागते. आज मी तुम्हाला खास कांद्याची पातं आणि ओल्या सोड्याची भाजी कशी करायची ते दाखवलं आहे. आणि हे सोडे आहेत ना, बऱ्याच जणांना खूप टेन्शन असतं की ही सोडे आहेत हे भाजीमध्ये फुटले जातात, त्यामुळे बरेच जण ही भाजी बनवत नाही सोड्याची. तर मी त्यासाठी आज तुम्हाला खास ह्या सोड्याची भाजी दाखवली आहे. आजच्या भागामध्ये मी तुम्हाला ओल्या सोड्याची आणि कांद्याची पातं टाकून भाजी बनवली आहे, ती कशी वाटली ती मला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. लाईक करा, चॅनल नवीन असतील तर सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन आहे ते देखील दाबायला विसरू नका, जेणेकरून माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हटलं तर भरपूर शेअर करा, मित्र मैत्रिणी नातेवाईकांना भरपूर शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या सोड्याची भाजी कशी करायची ते समजेल. आणि अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. अशाच भेटूया एक छानशा व्हिडिओला, तोपर्यंत बाय बाय. आजची सर्वात टीप म्हटली तर ही भाजी सर्व शिजल्यानंतरच आपल्याला हे सोडे घालायचे, जेणेकरून हे सोडे भाजीमध्ये टाकल्यानंतर फुटू नये.